बघू शकता मित्रांनो, सशाचे लहान लहान पिल्ले. आता हे 1.5 महिन्याचे आहेत. आपण ह्यांना घरात पाळू पण शकतो आणि हे कुठं पण ठेवू शकतो, कोणत्या पण पिंजऱ्यात ठेवू शकतो. ते नाही निघणार बाहेर, घराच्या बाहेर नाही जाणार. सुशी एका जागेला अशी फळी भेटेल तुम्हाला. आणि हे ससे तुम्हाला पाहिजे असेल तर ठाण्यामध्ये लोकमान्य नगर, पाडा नंबर 3, गणेश नगरमध्ये येऊन घेऊ शकता.
बघूया काय करायचं ते.
आमच्याकडे वेगवेगळ्या जातीचे पण ससे मिळते.
तर ते आता जरा आहे कोणी त्या साहेबाच्या गाडीत गाडीवर ड्रायव्हर आहे ना पोरगा.
आमच्या सशांसोबत सशांचं जेवण पण मिळेल तुम्हाला. हे सशांचं सुकं खाणं हे ससे खूप आवडीने खातात.
कारदार नाही हो, कोणतरी आहे तो पैशावालाच आहे तो पण.
जर तुम्हाला पाला पण भेटू शकतो. हे बघा, ये बाहेर.
ही पिल्लं आहेत ना, ही पिल्लं आता आपली 1.5 महिना झालेली आहे का?
हे पिल्ला आता 1.5 महिन्याचे झाले. हे खूप शांत बसतात आणि किती आतरंगी आहे आणि ॲक्टिव्ह पिल्ले आहेत.
बघ किती आतरंगी आहेत बघ पिल्लं. पूर्ण ॲक्टिव्ह पिल्लं आहेत ना.
आणि हे कधी कधी ह्यांना बाहेर सोडलं ना, हे बेडच्या खाली जाऊन बसतील आणि हे खूप शांत आहे.
ह्यांना काय 2 बाय 2चा पिंजरा जरी केला तरी त्याच्यामध्ये सुखरूप राहतात.
2 बाय 2चा पिंजरा केला तर शांत राहतात.
त्यांची फक्त साफसफाई करावं लागते.
त्यांचे फक्त साफसफाई करावं लागते.
आपण प्रत्येक वेळा प्रत्येक महिन्यात व्हायलाच देतो.
जर तुम्ही इथं आला सशासोबत पिंजरा पण आणि सशांचं जेवण पण भेटेल.
एवढी वर्ष झाला डेटा देतो. हा डेटा होऊन 2 वर्ष झाली, 3 वर्ष व्हायला हा
त्यांचं सुशी करायचं आहे ना, अशी खालून एक फळी असेल.
म्हणजे प्रत्येक
जर
ट्रे, त्याला त्याला ट्रे म्हणतात.
वेळेला आपली कामं करून घेतो, समोरच्या आपलं ठेवतोय काय.
असा ट्रे भेटेल. जर सशांनी सुशी केली ना, आपल्या अक्षय दादाने खूप सारे ससे पाळले.
आणि आपण कामावर ज्या वर्षी लपली आपलं बोलून बोलून आपण देऊ, पण त्या ह्याच्या नाही येतात.
इथं फक्त पिल्ले आहेत आणि बाजूला अजून खूप सारे पिल्ले आहेत आणि मादी पण आहे, पुरुष पण आहे.
हा मग दुसऱ्या ठिकाणी जायला नको का? हा
तुम्हाला सर्व मोठे वेगवेगळ्या प्रकारचे जातीचे असे ससे भेटतील.
आणि आता माझा अकाउंट पण ब्लॉक केलेलं आहे मालमंजीचं लपलं हा का खोलत नाही.
हे ससे आहेत ना, कोथिंबीर, गाजर, काकडी आणि टमॅटो खातात.
हा तुमच्या सगळीकडे प्रूफ आहेत ना पुरावे. हा
आपल्याला काही टेन्शन नाही यांचं. हे सगळं आपापलं थोडी गाजरचा तुकडा खाली टाकला ना, हे
हा तुमची एनसी
ते त्यांचं पोट भरतं
खातात,
नको आहे,
त्यांचं.
तर ह्यांचं पोट भरतं, खाऊन घेतात.
एनसी करायच्या भानगडीत पडू नको.
आणि ती पिल्लं आपण घरात पण सांभाळू शकतो.
तुझ्याकडे एक खोक्याचा नंबर दिलाय ना, तुझा अकाउंट ओपन करायचं आहे काय, इथे एनसीची काही गरज नाही तुला.
हे पिल्लं आपण घरात पण सांभाळू शकतो.
लहान मुलं खुश राहतात, माहिती आहे ना.
असं आहे.
लहान मुलं खुश राहतात.
हा
आणि हे पिल्लं आता कोकणात जाणार आहे.
तुला काय धमकी बिमकी दिले का?
तुम्हाला पाहिजे असेल तर अजून पिल्लं आहेत आमच्याकडे, या इकडं.